A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रीरामपूर तालुक्यातील श्री क्षेत्र सरला बेट या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्ष संवर्धन संदेश व लक्ष्मी तरू या वृक्षाचे एक हजार सीडबॉल व वृक्ष वितरण करण्यात आले. प्रसंगी डॉक्टर विश्वासराव आरोटे, श्री संदीप कसार सर यांनी महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचा सन्मान केला. तर दीक्षाभूमी ते मंत्रालय ही सहा किलोमीटर सहा हजार किलोमीटर संवाद यात्रेमध्ये पत्रकारांचे प्रश्न घेऊन केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे मागणी करत ही यात्रा यशस्वी केल्याबद्दल यावेळी सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन रामगिरी महाराज यांनी सत्कार केला. तर केंद्र व राज्य सरकार नक्कीच पत्रकारांचे प्रश्न मार्गी लागेल असा मला आशावाद आहे, यावेळी सांगितले. याप्रसंगी वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून लक्ष्मी तरूचे वृक्ष शंभर टक्के ऑक्सिजन देणारी वनस्पती असल्याने कोरोना महामारी आजाराच्या कालावधीत सदर वृक्षांचा देशात तसेच राज्यात मोठ्या प्रमाणावर उपयोग झाला. तसेच वृक्ष लागवड ज्या ठिकाणी जास्त प्रमाणावर आहे अशा ठिकाणी पर्जन्यमान अधिक असल्याचे आढळून आल्याचे महंत रामगिरी महाराज यांनी सांगितले. तसेच पत्रकार संघटनेचे डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन करत श्री श्री रविशंकर शाळेचा उपक्रम अभिमानास्पद असल्याने त्यांनाही धन्यवाद व्यक्त केले. लक्ष्मीतरू वृक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याने श्री क्षेत्र सरला बेट गोदाधाम महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. श्री श्री रविशंकर विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष संदीप कसार यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्षाचे सीडबॉल तयार करून घर तेथे लक्ष्मी तरूचे वृक्ष असा उपक्रम राबवण्यात येत आहे. सध्या अहमदनगर जिल्हा स्तरावर लवकरच पत्रकार बांधव यांना लक्ष्मी तरू वृक्ष भेट देणार आहे. यासाठी वडाळा महादेव येथील श्री श्री रविशंकर विद्या मंदिर शाळा तसेच श्रीरामपूर तालुका पत्रकार संघ प्रयत्नशील आहे. प्रसंगी डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब, विश्वस्त सरला बेट मधुकर महाराज कडलक, श्री श्री रविशंकर विद्या मंदिर शाळा अध्यक्ष संदीप कसार, निवड समिती अध्यक्ष चंद्रकांत झुरंगे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष राजेंद्र देसाई, शहर अध्यक्ष अमोल कदम, श्री फुलसौदर सचिव गौरव शेटे, पद्मनाथ वाघमारे आदी पत्रकार प्रयत्नशील होते. सदरचा उपक्रम राज्यभर राबवणार असल्याचे डॉक्टर आरोटे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र देसाई यांनी केले तर अध्यक्ष संदीप कासार यांनी आभार मानले.